आनंदात राहायचं असेल तर या ३ गोष्टी लगेचच सोडून द्या. पहिली गोष्ट, आनंद दुसऱ्यांमध्ये बघणं, शोधणं सोडून द्या. जोपर्यंत दुसरा मला आनंद देतोय, तो असा वागला तर मी आनंदात राहील आणि तो तसा वागल्यामुळे मी दुःखी आहे, हे जोपर्यंत तुमच्या डोक्यात असेल तोपर्यंत तुम्ही आनंदासाठी भीक मागत राहाल, पण आनंद मिळणार नाही. आनंद दुसऱ्यात शोधण्याची गोष्टच नाही आहे. तुम्ही स्वतः आनंदी आहे याची जाणीव ज्या क्षणाला तुम्हाला होईल त्यावेळेला जरी तुम्हाला इतरांकडनं अपेक्षा असेल तरीसुद्धा त्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तरीसुद्धा तुम्हाला फार धक्का बसणार नाही, फार त्रास होणार नाही आणि तुम्ही एकच गोष्ट पकडून ठेवणार नाही. दुसऱ्यांमध्ये आनंद शोधला तर त्याच्या तालावर आपल्याला नाचावं लागेल. तो मनाच्या विरुद्ध बोलला म्हणून मी नाराज, तो मला सोडून गेला म्हणून मला त्रास होतोय, तो असं असं बोलला किंवा त्याने असं असं केलं म्हणून मला डिप्रेशन आलं. अहो, लाखो लोक तुमच्या आयुष्यात येणार आहे, प्रत्येकजण तुमच्या मनासारखंच वागेल असं नाहीये. पहिल्यांदा आनंद दुसऱ्यांमध्ये बघणं सोडून द्या, सोडा. ज्याला जसं वागायचं तसं वागेल. मला माझ्या आयुष्यात कारणाशिवाय आनंदात राहायचं हे ठरवा. नंबर 2, भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टींविषयी तुम्ही कुठलीच प्रतिक्रिया नकारात्मक द्यायची नाही आणि पश्चातापात जगायचं नाही. ज्या गोष्टी घडून गेल्या घडून गेल्या, रडत राहिलात बदलणार नाही. तुमची प्रगती मात्र नक्कीच थांबेल जर तुम्ही त्या गोष्टींबद्दल पश्चाताप करत राहिलात, गिल्टी फिलिंग करून घेतलं किंवा असं असं घडायला नव्हतं पाहिजे आणि त्याच्यातच अडकून गेले. जे घडून गेलं बदलू शकत नाही नव्हते, <laughs> कशी बदलेल ती गोष्ट? मान्य आहे ते खूप वाईट होतं, मान्य आहे तसं घडायला नको होतं, मान्य आहे की तुमची त्याच्यात काही चुकी नव्हती, पण झालं ना, चला ना पुढे, आता जग चाललंय ना पुढं. आत्ता किती वाजले बघा, लगेच बघा, एक एक सेकंद पुढे गेले आयुष्य. चला पुढे, अडकू नका. आणि नंबर 3, तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भविष्याबद्दल चिंता करणं सोडून द्या. भविष्याबद्दल चिंता बिलकुल करायची नाही. चिंता करून जर तुम्ही भविष्याकडे बघितलं तर आनंदात जगू शकत नाही. जे आहे त्याचा आनंद घ्या, वर्तमानात आनंदात राहा. तुम्हाला भविष्याबद्दल प्लॅन करा, भूतकाळातून शिका, पण राहा वर्तमानात, जगा वर्तमानात. आता पाऊस पडतोय, मस्त आनंदात आहे. पाठीमागे बघा, पाण्याच्या थेंब किती सुंदर दिसत आहेत. पण मी जर भूतकाळात अडकून गेलो, भविष्यकाळाची चिंता केली आणि दुसऱ्यावर आनंद शोधला तर हे सगळं मी बघू शकेल का हो? नाही बघू शकणार. भविष्याचा प्लॅन करा, भविष्याबद्दल वर्तमानात कार्य करा, पण भविष्याची चिंता करणं आजपासून बंद करा. बघा, तुम्ही मुळातच आनंदात आहात. फक्त इतरांकडनं फार अपेक्षा ठेवायची नाही. आपलं आपलं आयुष्य आनंदात जगायचं. जे नकारात्मक घडलं त्याला आनंदाने स्वीकारायचं आणि पुढे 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 जात राहायचं आणि आपलं भविष्य वर्तमानात आनंदात राहून घडवायचं. बोला एकदा यस. तयार सगळेजण? यस.